मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी 6 सप्टेंबर 2024 रोजी नेहरु मैदान येथील स्टॉलला भेट दिली. यावेळी सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, नंदकिशोर तिखिले, उपअभियंता प्रमोद इंगोले, मनपा कर्मचारी तसेच मातीचे गणपतीचे मूर्तिकार उपस्थित होते. यावेळी मनपा आयुक्तांचे स्वागत करण्यात आले. सदर दुकानाचे उद्घाटन महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या हस्ते करण्यात आले. प्लास्टर ऑफ पॅरिस पासून तयार होणाऱ्या मूर्ती या पाण्यात लवकर विरघळत नाही, तसेच मूर्ती सुशोभित करण्याकरिता वापरण्यात येणारे रासायनिक रंगामुळे पर्यावरणाची हानी होते. त्या अनुषंगाने याबाबत विविध स्वरूपाच्या उपाययोजना करून गणेशोत्सवादरम्यान मातीच्या मूर्तीचा वापर जास्त प्रमाणात व्हावा याकरिता महानगरपालिकेकडून जनजागृती करण्याकरिता तसेच नागरिकांना मातीपासून निर्मित मूर्ती उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने वेळोवेळी मूर्तिकार संघटनेच्या बैठक आयोजित करून मूर्तिकारांनी मातीच्या मूर्ती जास्त प्रमाणात तयार कराव्यात याकरिता बैठकीदरम्यान प्रेरित करण्यात आले होते. पर्यावरणपूरक इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करण्याकरिता शाडूपासून निर्मित केलेल्या पर्यावरणपूरक मूर्तीचा वापर करावा. गणेश मूर्ती विक्रेत्यांकडे गणेश भक्तांनी मातीपासून निर्माण झालेल्या मूर्तींची मागणी करावी असे आवाहन मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.